नमस्कार, माझं नाव विवेक श्रीरंग पार्टे. मी या गावचा रहिवासी आहे. माझ्या गावाचं नाव आहे व्याहळी. व्याहळी, कुसगाव आणि एकसर या तिन्ही गावांच्या हद्दीमध्ये असलेला हा अनधिकृत ब्लॅक जेमस्टोन क्रशर, ह्यासाठी आम्ही सगळेजण आज गेले जवळपास 4 महिन्यापासून खूप मोठ्या पद्धतीनं आज आम्ही आंदोलनं करत आहोत. कारण की ह्या क्रशरमुळं आज आमच्या गावाचं असलेलं निसर्गाचं संपूर्ण सौंदर्य याचा ऱ्हास होत आहे. आज तुम्ही बघत असाल की हा आमचा नैसर्गिकरित्या निर्माण झालेला हा मोठा ओढा आहे. या मोठ्या ओढ्याचं जे प्रवाह आहे तो प्रवाह पूर्णपणे बंद करून, पूर्णपणे नष्ट करून इथे दगडखाणीचे ब्लास्टिंग केले जात आहे. आणि ही ब्लास्टिंग करत असताना राष्ट्रीय हरित लवादा, नॅशनल ग्रीन ट्रिब्यूटच्या अंतर्गत असलेले नैसर्गिक जे आपले पर्यावरणाचे नियम आहेत, ह्या नियमांचं संपूर्णपणे उल्लंघन होताना तुम्हाला इथे सर्व दिसत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची 7.5 मीटरची जी फेन्सिंग असते, जी नॅशनल ग्रीन ट्रिब्यूटच्या अंतर्गत करण्यात ला, ला, ला म्हणजे करायला लागलेली असती खानपट्टाला, ती याच्यामध्ये कुठं दिसत नाही आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे जे कंट्रोल ब्लास्टिंग व्हायला हवं होतं ते कंट्रोल ब्लास्टिंगसुद्धा इथं होत नसल्यामुळं जे आजूबाजूचे आपला राष्ट्रीय प्राणी जो मोर आहे, पक्षी, हा राष्ट्रीय पक्षी मोराचा इथं अधिवास प्रचंड प्रमाणामध्ये असूनसुद्धा इथे कंट्रोल ब्लास्टिंग न करता मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग असल्यामुळं इथले सगळ्या मोरांचा अधिवास हा नष्ट होत चाललेला आहे. इथे तुम्ही बघत असाल ही पाण्याची टाकी आहे. या पाण्याची टाकीपासून इथे फॉरेस्टचा झोन तयार होतो. 91 नंबर गट व्याळीचा हा संपूर्णपणे फॉरेस्टचा आहे. या फॉरेस्टपासून 250 मीटरच्या आतमध्ये ह्या खाणीचा अधिवास असल्यामुळं इथे संपूर्णपणे प्राण्यांना त्रास होत आहे. आता तुम्ही लाईव्हमध्ये बघत असाल इथे गुरं चरायला आलेली आहेत बघा. धनगरांचे मेंढ्या या प्रचंड प्रमाणामध्ये इथे चरत असतात आणि त्याचा परिणाम हा प्राण्यांच्या जीवांवरती होतोय. आज तुम्ही पाहत असाल की ओढ्याचा <coughs> प्रवाह नष्ट करून कशा पद्धतीने इथे पाणी बघा वाहत आहे कंटिन्यू. आणि आज जर माळींसारखी जर दुर्घटना आमच्या गावामध्ये झाली तर ह्याला जबाबदार कोण? आज जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या <coughs> नियम आणि अटींचं संपूर्णपणे ह्यामध्ये उल्लंघन केलेलं आहे. जेव्हा आम्ही माहितीचा अधिकार काढला त्या माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत आम्ही सगळ्या कागदपत्रांची पाहणी केली असता संपूर्ण ज्या NOCच्या नियम आणि अटींचं हा इथं भंग करण्यात आलेला आहे. पहिली नगर रचनाची ही NOC आहे. या नगर रचनाच्या NOC मध्ये 12 मीटरचा विद्यमान रोड हा इथे खडी क्रशरला असणं खूप गरजेचं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अप्रोच रोड इथं दिल्यात आलेला नाही आहे. आज मंडळाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस हा खानपट्टा आदेश मंजूर केला त्यावेळेस केलेल्या पंचनाम्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की इथं 3 किलोमीटरच्या अंतरावरती कुठेही लोकवस्ती नाही आहे, परंतु 700 मीटरपासून इथं आमची लोकवस्तीची सुरुवात होते. त्यानंतर आज मंडळाधिकाऱ्यांनी केलेल्या या अहवालामध्ये इथं लिहिलेलं आहे की 2 ते 3 किलोमीटर इथं गावठाणापासून गावठाण दूर आहे विषयांकित जागेपासून. ऐतिहासिक स्थळं नाहीत, पर्यटन स्थळं नाहीत, हे 1 किलोमीटरच्या आसपास नाही आहेत. परंतु आज इथे खूप <coughs> 700-500 मीटरच्या अंतरावरती ही सगळ्या गोष्टी आहेत. आज <coughs> इथे 739(2) मध्ये एक ही पूर्ण जिरायत क्षेत्र आहे आणि आज आमचं हे जे झोन आहे ह्या आमच्या गावाचा हा बफर झोन आहे आणि बफर झोन असून सुद्धा इथं अशा खाणीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार करून इथे अशा प्रमाणे इथं NOC देऊन हे केलेले आहेत. आज बघाल तर इथं ही DP तुम्हाला दिसते, ह्या DPला काहीतरी निधी टाकावा लागतो. आज मला सांगा इथे कुठलाही लोकांचा अधिवास नसताना सुद्धा इथं ही DP कशा पद्धतीने आली?
आज हा खूप मोठा प्रश्न इथं उद्भवण्यात आलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काही राजकीय नेते या खाडी क्रशरला सपोर्ट करतायत की काय, हा प्रश्न आज आमच्या ग्रामस्थांच्या मनामध्ये उद्भवलेला आहे.
आमचा इथे 92 गट नंबर आहे माझा स्वतः वैयक्तिक, आणि 92 गटमध्ये रोड नाहीये तरी यांनी कसं दाखवलं तहसीलदारांनी किंवा प्रशासन मंडळांनी ते माहित नाही मला. आणि त्या दिवशी मी पेरायला गेले असताना ना, मी माझ्या रोडवरती पोकलेन ह्या बाईनं नेऊन माझा रोड तयार करण्याचा हिला अधिकार कोणी दिला? आणि मी ते त्यांना रोखत असताना मला पोलिसांनी पकडलं आणि मला ओढून गाडीत नेलं, माझा फोन जप्त केला का तर मी फेसबुक लाईव्ह गेले म्हणून. मग हा अति अन्याय कशासाठी आमच्यावर करतायत ही लोक? आणि बिराजदारांपाशी सगळं ते त्यांचं कमांड आहे. बिराजदारांना सुद्धा हे बोलले होते मी, तर त्यांनी हे केलं नाही. मी सावंतबाईवर आणि देवराशावर गुन्हा दाखल करायला तिथं गेले होते, तर ते बोलले आमचे मोठे वरिष्ठ येऊ द्यात, नंतर गुन्हा दाखल घेतो म्हणून. पण माझ्याकडून त्यांनी घेतलं नाही. म्हणले तुम्हाला माझा हा हात इतका त्यांनी दाबला ना की मला कपडे धुताना ब्रश सुद्धा करता येत नाही किंवा झाडू मारता येत नाही, एवढा त्यांनी माझा हात दाबून माझ्याकडून फोन घेतला, मी देत नव्हते तरी.
तुमच्या गावातल्या किती माणसांना त्यांनी
जवळजवळ 60-62 लोकांवर त्या दिवशी गुन्हे दाखल करण्याचा आमच्यावरती म्हणजे प्रयत्न करण्यात आला, पण तो हुडकावून लावला सर्वांनी, कारण ते कायदेशीर नव्हतंच ना, सगळं ते बेकायदेशीरच करत आलेले आहेत आतापर्यंत.
इतका सगळा प्रकार होईपर्यंत तुम्ही ज्याला मतं देऊन आमदार केले, खासदार केले,
काय सांगावं बाबा, ज्यांनी आम्हाला रखवाले म्हणून ठेवलं त्यांना आम्ही मतदान केलं आणि त्यांनीच आम्हाला उघड्यावर पाडले. ते आमच्याकडे येत पण नाहीत, आमच्याशी काही बोलत पण नाहीत, आम्हाला काही सहकार्य पण करत नाहीत. आम्ही हतबल झालेलो आहोत. आम्ही सर्व गावकरी त्यांनाच आम्ही मायबाप मानतो आणि त्या मायबापांनीच आम्हाला उघड्यावर पाडले.
स्थानिक आमदार हाय हाय, स्थानिक आमदार हाय हाय, ब्लॅकस्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे. आमदार हाय हाय, स्थानिक आमदार हाय हाय, ब्लॅकस्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
अरे स्थानिक आमदाराचा, अरे स्थानिक आमदाराचा, क्रेशरवाल्या बाईला पाठीशी घालणाऱ्या राजकारण्यांचा, क्रेशरवाल्या बाईला घालणाऱ्या पाठीशांचा, क्रेशर बंद, क्रेशर बंद. अरे पाणी पुरवठ्याचा रस्ता आमचा हक्काचा, पाणी पुरवठ्याचा रस्ता आमचा हक्काचा. स्थानिक आमदार, स्थानिक आमदार. यंदा मतदानावरती बहिष्कार.
आम्ही स्थानिक आमदारांना यावर.
निवडणूक होईल.
एकसर, व्याळी, कुसगाव येथील सर्व ग्रामस्थ येणाऱ्या विधानसभेवरती, स्थानिक सभेवरती संपूर्णपणे बहिष्कार घोषित करीत आहेत.
स्थानिक आमदारांना आम्ही कुठल्याही प्रकारे तीन गावातले कोणताही व्यक्ती मतदान करणार नाही. आम्ही शाळेत जाहीर निषेध करतो त्या गोष्टीचा, कारण की ज्यांना आम्ही पालनहर्ता मारले त्यांनीच आज आम्हाला उडाव टाकलेला आहे. त्यांनी कधीच इथे येऊन व्हिजिट दिली नाही किंवा त्यांनी कधी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. सध्याला परिस्थिती आमच्यावर जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा वेळेला आम्ही जायचं कोणाकडं? प्रशासनाकडे गेलो, प्रशासन आम्हाला उभं करत नाही, कोणतीही दखल घेत नाही. आमदाराकडे गेलो, आमदार आम्हाला उभं करत नाही. मग आम्ही जायचं कुणाकडं? का सगळ्यांना आत्महत्या करायची इथं जाऊन?
याच्या वेळी आम्ही वारंवार ह्याचा शासनाशी हे करतोय, पाठपुरावा करतोय. कोणत्या प्रकारचं लेखी उत्तर आम्हाला कुणाकडून आलं नाही. असं का? माहिती अधिकार आम्ही जेव्हा टाकतो त्याचं काही ठराविक गोष्टी आम्हाला मिळाल्या. आज ह्या ठिकाणी आम्ही एवढंच म्हणेन की आम्हाला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत आहे. आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या ह्या कशा जगतील याचाच आम्हाला खूप मोठा प्रश्न शासनाला विचारायचा आहे. शासना पोलीस प्रशासनापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आम्हाला काहीही ठोस असा कारवाई इथं मिळत नाहीये आणि उडवडीची हे दिलं जातं. आज सुद्धा आम्हाला सांगितलं गेलं की इथं प्रांत अधिकारी आणि तहसीलदार येणार आहेत आणि इथं तुमचं म्हणणं काय ते बघतील आणि सर्वे करतील. आज आम्ही आत्ता याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांशी पुन्हा जाऊन तिथे थेट मोर्चा नेणार आहोत आणि हे नाही झालं तर आम्ही सामूहिक आत्मदहनाचा इथे तयारी केलेली आहे. तुम्ही खाली बघाल आणि आम्ही हे करणारच आहे. इथे आम्हाला
सुनीता भिकू वरे, पार्टेवाडी एकसर. इथं या क्रेशरमुळे आम्हाला एवढा त्रास होतोय. आमची गुरंढोरं, शेती, सगळ्यांचा, मुलाबाळांना त्रास होतोय. गाड्या वाहत्यात सगळ्या रस्त्यानं, सगळं होतं. इतका त्रास होतोय. आम्ही प्रत्येकाकडे गेलो, आमदारां खासदारांपर्यंत, तरी आम्हाला कोणाचा सपोर्ट मिळाला नाही. हां, ह्याच्यासाठी आता काय करावं लागेल? हं? हे तुम्ही लोकांना सगळ्यांना ठरवलं पाहिजे ना, आम्हाला न्याय दिला पाहिजे. हां, प्रशासन हे सगळं त्यांच्या बाजूने आहे. हां, ती एक महिला विधवा आहे असं प्रत्येक ठिकाणी सांगतात. गावात बी गरजू महिला विधवा आहेत कितीच. ह्यांना का नाही कुठला असा उद्योगधंदा करून देत? हां, ह्यांना का नाही कुठं आपण गेलो तर प्रत्येक ठिकाणी लायसन मागतात, हे मागतात का? कुठलं हे करताना, एखादा धंदा सुरू करताना हिला कुणी दिलं लायसन? हं?